माते की। नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश गायकर व्लॉग युट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या आईमाऊलीच्या पालखीचा तिसरा दिवस देखील आणि आता सर्व उठले देखील, फ्रेश वगैरे झाले. कारण की मला वाटतं ना आज थोडा आमचा ना निघायचा वेळ आहे ना थोडीशी लेट आहे देखील. काल आम्ही जवळजवळ साडेपाचला इथनं निघालेलो, तर आता सहा वाजलेत नाही तर टाटा पॉवरला आमचा स्टे होता देखील. सर्वांच्या आंघोळ वगैरे झाले देखील. आपल्या आपले सर्व भाऊ वगैरे आहेत ना बाई, सर्वांची आंघोळ वगैरे झाली ना. आता किती सहा वाजल्यात ना, थोडेसे पालखी वगैरे निघेल, दहा मिनिटं लागतील ना.
दहा दहा मिनिटं लागतील, पाच दहा.
तर ना आज आपल्या आईमाऊलीचा तिसरा दिवस ना एकदम भारी दिवस देखील, कारण की दोन दिवस एकदम भारी गेले, सुखाचे गेले ना. आजचा दिवस एकदम भारी देखील जाईल ना बाबा, एक नंबर जाईल. आणि तुम्हाला दाखवतोच, कारण की आज ना आपण आईमाऊलीच्या भेटीला जाऊ देखील आणि आईच्या माहेर घराला देखील खूप जास्त धमाल करू. तीन बोकडे आहेत ना,
तीन तीन बकरे आहेत ते राकेश दादाच्या हातातून कापायचे.
ते उद्या उद्या कापायचे ना पालखी झाले.
नाही नाही,
दादा दादा good morning, good morning.
Bye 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 bye. Good morning, good morning.
हा जय एकविरा जय. संध्याकाळी आपण आईमाऊलीच्या भेटीला पोहोचू देखील, कारण की आपण तीन दिवस पायी यात्रा करून आलो देखील आणि आपल्याला भेट भेटेल आईची. कसं वाटतं तुम्हाला आज?
एकदम मस्त,
एकदम मस्त. दा काय बोला तुम्ही?
एकदम भारी. आमचा दिवस
एकदम मस्त, एकदम
खूप सुंदर.
असा आम्हाला काही म्हणजे वाटतच नाही चालायला.
मस्त वाटतोय, कारण का आम्ही दोन दिवसापासून हा पाय पायी दिंडीचा प्रवास करतोय.
रम्य वातावरण एकदम मस्त.
आता फायनली आम्ही आता आज चार चार साडेचार वाजता आम्ही आईचे गडाशी पोहोचू आणि मग नंतरला पाच साडेपाच वाजता आमचं दर्शन होईल.
हा चार साडेचार पर्यंत.
एकविरा माते की.
जय. दादा आंघोळ झाली?
आंघोळ झाली आणि आज थंडी नव्हती आम्हाला, खूप बरं वाटलं.
आंघोळ झाली ना? थंडी नव्हती ना? एकविरा माते की. तर चला जाऊया आपण आता कार्याच्या गडावर. तर चला दादा, आज आपण तीन दिवस पायी यात्रा करून आलोय देखील. ज्या वेळेची आपण वाट बघतो ते आपल्या संध्याकाळी वेळ आपली पूर्ण होईल देखील ना.
हो, नक्कीच नक्कीच, एकदम मस्त होईल खरोखरच.
नक्कीच आई माऊलीच्या दर्शनाला नक्कीच नक्कीच. आईच्या माहेर घराला देखील खूप जास्त धमाल करते दादा, धमाल धमाल.
धमाल धमाल एकदम कडक.
तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसेल काय दिसेल.
हो हो, चला बाय बाय.
चला भेटू पुढे, भेटू पुढे. तर आपले दादा आता झेंडा वगैरे घेऊन निघाले देखील ना दादा.
जय एकविरा.
जय एकविरा. आपले दादा झेंडा घेऊन आता जात आहेत. दादा हा झेंडा मधला आहे का लास्ट आहे? हा झेंडा पहिला झेंडा आहे का?
ह्यो पहिला झेंडा, पहिला झेंडा आहे.
पालखी पुढे गेली ना आपली.
तो पालखी पुढे
आणि कसं वाटतं आज दोन दिवस आपण प्रवास केला ना, आईमाऊलीचं आपल्याला दर्शन भेटेल संध्याकाळी.
भेटेल भेटेल. आये आये आये.
आयलो आयलो आयलो.
एकविरा माते की आयलो आयलो आयलो. तर आता आम्ही निघाले, आपली पालखी निघाले देखील. आता सहा वाजले ना, आम्हाला आता पूर्ण घाट चढायचा आहे ना उभी.
साडेसहा वाजले.
सॉरी साडेसहा वाजले देखील. अर्धा घाट कालच चढलो रात्री ना, आता आम्हाला पूर्ण घाट चढायचा देखील आणि खूप अवघड जाणार आहे. तरी काय नाही तरी थंडी वगैरे काय सुटली एवढी एवढी थंडी नाही लागत.
दीड तासात आपण घाटाच्या बाहेर निघू. थंडी बिंडी काहीच नाही, गरम होते आम्हाला खूप.
हा घाट चढायला बघू शकता पूर्ण घामाघूम झाले. आपला अनिल ब्रो ना, हा ना पूर्ण तीन दिवस बिना चपलीची वारी करतोय. भाई काय बोलशील तू, कसं वाटतं तुला?
काय आता असते आवड असते ते.
काल बाईची थोडीशी हालत डाऊन झाली, बहुतेक घाट चढलेला आहे देखील ना. आपल्याला आपल्या समोर शुक्रोबा देवाचं मंदिर देखील आहे, तो तुम्हाला दाखवतो आता. शुक्रोबा मंदिराजवळ आपल्या भावांच्या गर्दी दर्शनासाठी. या ये या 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 ये एकविरा माते की. चला आता थोडासा रेस्ट केल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही आता व्लॉग स्टार्ट केलेला आहे, कारण की आता उशीर पडला ना. आता जाऊ. आये एकविरा माते की. उदो उदो या ये या ये या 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 ये एकविरा माते की
एकविरा माते की
जय. एकविरा माते की. अरे पैसे दे दे दे. या काय डोकं आहे रे त्याचा,
हा
आवरा माणसांना भाई माकड पाणी पितो.
घाबरला.
सूर्याचा प्रकाश पडलेला आहे देखील, म्हणजे उजेड झालेला देखील. आता ना आम्ही जस्ट खंडाला घाट क्रॉस केला, म्हणजे आता खालती खंडाला घाट जस्ट उतरलो देखील, कारण की सहा वाजता रनिंग स्टार्ट केली ना आणि एक नंबर मजा आली. आणि थंडीचा थोडाफार वातावरण होता देखील, पण गेल्या वर्षी अशी थंडी नाही लागली दादा, कारण हा नुसतं घाम, कारण की गेल्या वर्षी तुम्ही बघाल ना एवढी थंडी होती ना खूपच जास्त ढगाळ वातावरण, पण मजा आली ना दादा, नक्कीच चढायला मजा आली देखील.
ढगाळ वातावरण आहे, मजा आली.
आणि आम्ही आता पोहोचू आता थोडे तिथे आपला नाश्त्याचा प्लेस आहे, तिथे तुम्हाला दाखवतो काय काय नाश्ता वगैरे आहे.
तुम्ही पण घ्या, सुंदर नाश्ता असतो.
तुम्ही पण घ्या आणि पुढच्या वर्षी तुम्ही देखील या. लोणावळा नगर परिषद आणि आपल्यासोबत आपले भाऊ देखील आहे. ते बघा, आणि आपली बाकीचे मेंबर देखील, आपले दादा वगैरे. आता आम्ही एवढे सोबत आहे, आपली पालखी वगैरे पुढे गेली,
पण आम्ही दमलोय तरी पण चालतोय.
आम्ही पडलोय दमलोय या.
पडलोय ना, दमलोय.
आमचे पाय दुखतात पण आम्ही नाही जमलो.
तर इकडे बघा आपले भाऊ सुनील भाऊ दमले ना, तर आपला त्याला दुसरा भाऊ मेंबर म्हणजे आपल्या पालखीचा मेंबर हेल्प करतो देखील, कारण की आपले सर्व मेंबर एकमेकाला हेल्प करतच जातात.
जय श्रीराम. तर माऊली आता आम्ही पोहोचले आमच्या नाश्त्याच्या प्लेसवर देखील, कारण की सहा वाजल्यापासून लगातार अडीच घंटे, दोन घंटे ना, दोन घंटे आम्ही चाललोय देखील आणि मस्त मजा आली ना. आता थोडं आपला नाश्ता वगैरे आहे ना बाबा, आता आपला नाश्ता करायचा. नाश्ता सकाळी भावाने आपले चांग अठरा सिलेस खाले, अठरा सिलेस. <laughs> जय श्रीराम, जय श्रीराम. आता आपला आता नाश्ता वगैरे आलेला देखील ना, आता आपण दोन सुखाचे घास खाऊन घेऊया. इथे नाश्ता वगैरे करून घ्या ना दादा. हा चला नाश्ता वगैरे करूया. नाश्ता करायला थांबलेत ना भावा. आजचा नाश्ता काय? वडापाव का? सर्व आपले भाऊ वगैरे नाश्ता करायला बसले देखील. आणि आजचा नाश्ता काय? वडापाव का? वडापाव खावा खावा. माऊली आता नाश्ता करून घेतोय. नाश्ता केला का? आम्ही करतोय आता. मामा देखील असते नाश्ता करायला ना, मग बाला वगैरे आहेत, करा नाश्ता. आई गाईज कर नाश्ता. दादा प्रतीक दादा देखील आहे ऍज अ फेमस सिंगर. दादा नाश्ता झाला का? झाला. वडापाव किती खाले? दोनच खाले ना. आणि तुम्ही चालत आले का गाडीत आले? Okay okay okay. आणि मजा आली ना देखील? मजा आली, मजा आली. लगेच करा, लगेच करा नक्कीच. आणि आपले बाकी सर्व मेंबर.
गोट्या जाऊ गोट्या आठ
हा दादाचं आपलं लग्न करायचं आहे.
सगळा फुकट आहे, बेंड मंडप
ओके ओके सगळा फक्त लग्नासाठी पोर पाहिजे चांगली.
हा बोलायची
हा हा दादा, हा दादा, दादा हा बोला. यस हा बोला, हा बोला ना यार. दादा नाही बोलतोय. मजा करायची. प्रणित ब्रो नाश्ता झाला का? नाश्ता झाला? नाश्ता खूप केला. आता पाय पाय जायचं ना नाचत. तुम्हाला सगळ्यांना सांगता सर्वांनी वडापाव खाल्ल्यानंतर सर्व डान्स करा, डान्स.
मनाचा मान तुला द्यायला.
दादा त्यांनी दोन प्लेट फिनिश केले, म्हणजे चार प्लेट खाले ना वापस येते तिकडे बघा. इथे लपवले आठ वडापाव खाले. आठ आठ. आपल्या सोबत जगुदा देखील आहे. दादा नमस्कार, जय श्रीराम. नाश्ता वगैरे झाला का? आणि केला केला. आणि काय बोला तुम्ही, आज आपण पालखीला सकाळी मला वाटतं सहा वाजता निघालेलो ना, पूर्ण घाट पार केला ना, खूप जास्त थंडी होती ना, काय बोला तुम्ही? हा हा तेच.
पाणी वाटत बरे होतो
हा
अर्ध्या मी फुटे शंभर फुटे आणलेल्या ते बरं ते खाली संपवली, येऊन दिले.
हा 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 आमच्या बरोबर पोहोचलेच नाही त्या.
आता आता घेऊ आपण.
हा ठीक आहे ठीक आहे.
काजूमध्ये आणली होती ती
हा का? हा ती भेटली भेटली, मूठ भरून भेटली, बरीच भेटली आम्हाला.
परत जास्त नाही दिली, दहा बारा
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
आठ किलो काजू होते.
हा हा दादा देखील होता, हा बघितलं आम्ही. आणि आपली गाडी ओपन आहे ना, थंडी वगैरे वाजे असेल ना? हा पूर्ण भिजलेली का गाडी म्हणजे? <laughs> तर इकडे बघा आपले सर्व पालखीचे अध्यक्ष वगैरे देखील. दादा नमस्कार तुम्हाला सर्वांना. आणि आज आपल्या पालखीचा दुसरा दिवस देखील, तिसरा तिसरा दिवस ना, तिसरा दिवस. आणि एकदम भारी वाटते देखील, कारण की दोन दिवस तर आपले एकदम भारी गेले आणि आजचा दिवस त्यापेक्षा भारी नक्की जाणार. आणि दादा तुम्हाला सर्वांना thank you, कारण की आपली सकाळी आपण पालखी सहा वाजता काढली ना, आणि सर्वांना गरम पाण्याची सोय वगैरे तुम्ही सर्वांनी करून दिली. हा, एकदम भारी वाटलं देखील. आणि सर्वांना सकाळी चहा वगैरे देखील, नाश्ता वगैरे एकदम सुंदर होता. आणि नाश्ता कोणी बनला? आपलेच आहे बनलेला ना? हा नाश्ता आपणच बनलेला. इकडे बघा, हा त्यांच्या माध्यमातून नाश्ता होता का? ओके ओके. हा आणि आता आपला जेवणाचा कार्यक्रम कुठे होणार आहे? स्टॉप. ओके. आणि आपण ते पोहोचू ना दोन तीन वाजेपर्यंत तिथे काहीतरी साडे अकरा बारापर्यंत पोहोचू आणि तिथला नक्कीच. आणि पालखीला संध्याकाळी खूप जास्त धमाल करायची आपल्याला, नक्कीच नक्कीच. आणि आपल्या पालखीला तब्बल अकरा वर्ष पूर्ण झाले देखील, आणि सॉरी अकरा वर्ष सुरू आहे ना, दहा वर्ष कंप्लीट झाले आणि दहा वर्ष एकदम भारी देखील गेलेत. दहा वर्ष देखील आपल्याला खूप जास्त जल्लोषाने घालवायचं देखील. एकविरा माते के आई माऊलीचा. इकडे बघा हे आपले सर्व वडे वगैरे आहेत ना, आपले दादासाहेब वगैरे बनवले देखील. आपले दादासाहेब पालखीचे सदस्य देखील आहेत ना, ते देखील कुक देखील बनले देखील. सर्व वडे वगैरे ते स्वतः बनवतात देखील. आणि टेस्ट एक नंबर आहे. आम्ही सर्व नाश्ता वगैरे केला, तुम्ही केला का नाही? केला ना नाश्ता, एक नंबर देखील. भरपूर माणसं आहेत आपल्या इकडे बघा. नाही मामाचा हातभार असतोच नक्कीच, मजाच नाही.
मामा नसेल तर मजा ना कार्याला, त्यांच्याशिवाय मजाच नाही.
हा
अभिमन्यू नाना नसलं ना कार्यांगुंची तर मजा नाही कार्य.
कारण मामा वगैरे सर्व आहेत आपल्या इकडे बघा. नक्कीच तुम्हाला सर्वांना thank you. एकदम भारी नाश्ता होता, टेस्ट वगैरे एक नंबर होती. दादा नाश्ता झाला का?
हो झाला, एकदम मस्त त्रास झाला चढायला, पण जसा घाट पूर्ण झाला तसा मन प्रसन्न झाला का आता आपण जवळच आलोय, पोहोचत आलोय.
झाला ना, एक नंबर नाश्ता होता ना? हा हा नक्कीच.
आणि हा माझा दुसरा वर्ष आहे खरंच.
दुसरं वर्ष का?
आणि जी सोय सुविधा सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट, नियोजन एकदम मस्त आवडलं.
एक नंबर एक नंबर. आणि ओके ओके. आणि सर्व पोरं एक नंबर आहेत आपली.
वर्ष आलो, थोडा अनुभव चांगला आला म्हणून या वर्षी परत आलो मी.
पुढच्या वर्षी येणार का नाही?
हो नक्कीच.
नक्कीच नक्कीच येणार. आणि आपले दादा केले आहेत दादा. आणि तुम्ही काय बोला, सकाळी आपण किती वाजता, मला वाटतं पाच वाजता का साडेचार वाजता उठलो देखील.
साडेचार वाजता
हा आणि मोस्टली करून ना आपल्याला गरम पाण्याचा आणि थंड पाण्याचा आंघोळ आंघोळीच्या बद्दल बोलतोय. गरम पाणी भेटला का थंड पाणी भेटला?
मला गरम पाणी भेटला.
हा
माझ्या ओळखीचे काका होते, त्यांनी मला गरम पाणी दिला, त्याच्यामुळे मला लवकर भेटला आणि प्रवास पण ठीकठाक राहिला, व्यवस्थित.
ओके नक्कीच. एक नंबर झाला ना? थंडी वगैरे काही घाटात वगैरे तेवढी नव्हती ना?
नाही, एकदा आंघोळ केल्यावर मग थंडी वगैरे लागत नाही, व्यवस्थित झालं.
लागत नाही. ठीक आहे, एक नंबर. दादा तुमचं काय वाटतं? पायी पायी आणि एक नंबर ना. आणि संध्याकाळी आपण कार्याला पोहोचू देखील. आणि कार्याला आपल्याला खूप जास्त जल्लोष करायचा आहे ना, खूप जास्त धमाल. आणि काय बोला तुम्ही तिथे गेला म्हणजे तिथलं वातावरण काय असतं, काय बोलला त्या वातावरणाबद्दल?
इथे वातावरण असं आहे का जल्लोष का असं वाटतं का आपण स्वर्गात आल्या.
हा नक्कीच नक्कीच.
एकविरा यायच्या इथे आलं म्हणजे स्वर्गात आले आपल्या ना, आपली कुलदेवता आहे ती.
हा जय जय.
तर आपल्या सोबत प्रणित म्हात्रे देखील आहे, म्हणजे आपला ब्रोजर. आणि भाई काय बोलतो, आता तिसरा दिवस देखील आज तरी एन्जॉय करणार.
एन्जॉय करणार आज रात्री मस्त पोहोचल्यावर आराम करणार डायरेक्ट.
हा, पालखीचे दुसरे मेंबर देखील आपले दादा देखील आहेत. दादा नाश्ता वगैरे झाला की नाही?
झाला, चार वडापाव खाले, एक वडा.
चार वडापाव झाले देखील. नाश्ता एक नंबर होता ना?
एक नंबर.
एक नंबर. आपले दादा बनले देखील एकदम भारी झाला. संध्याकाळी बोलतो आपल्या आई माऊलीच्या दरबारामध्ये. दादा साला आपले फ्रुटी वगैरे घेऊन देखील. Thank you thank you thank you सर्वांना ना फ्रुटी सर्व.
हो सर्वांना.
दुसरं कोणी दादा देखील?
वाढून आलोय.
जय कुरा जय कुरा जय कुरा. चला चला, ओके ओके, नक्कीच नक्कीच.
धन्यवाद भाई, धन्यवाद.
चला चला, बाय बाय. आपल्या सोबत पालखी देखील आहे, नाला सुपाराची पालखी आहे ना दादा? इकडे बघा दादा, कुठली पालखी आहे ही? नाला सुपाराची पालखी देखील. तर आपली पालखी आता आलेली देखील आणि खूप जास्त मजा केली, खूप जास्त डान्स वगैरे केला देखील. तर आता ना आपला थोडासा आता जेवण वगैरे शिजतो देखील, म्हणजे आता जेवण वगैरे करायला घेतले आणि थोड्याच वेळात आपला आता सर्वांचं जेवण वगैरे होईल देखील. आणि ना इथं थांबलो आम्ही आता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पादुका संस्था सेवा ट्रस्ट इथे थांबलो देखील. इथं आपला जेवणाचा कार्यक्रम होईल. त्यातनं इथे सर्व जेवण वगैरे करायला घेतले. आता आता इथं सर्व थांबलो देखील, कारण की आपले भाऊ खूप सकाळ तीन दिवस झाले खूप जास्त चालतायत ना, आता सर्व आराम वगैरे करायला बसले. इथे सर्व दादा देखील बसले देखील आणि आपले पालखीचे अध्यक्ष देखील आहेत. दादा भेटून भारी वाटला. आणि आता ना आपण सर्व आलो, थोडेसे आपलं आता जेवण वगैरे होईल देखील ना, म्हणजे जेवण शिजतं देखील, थोडेसे जेवण वगैरे करू. आणि दादा तीन दिवस आपण खूप जास्त मजा केली ना, पायी पायी आलो देखील, जाम खूप मजा आली
खूप मजा आली, खूप मजा केली, खूप धमाल केली. अजून धमाल करायची पालखीला.
अजून काही बाकी आता?
नक्कीच. आणि थोडेच वेळात आपण आता जेवण वगैरे झाला ना, आपण आईच्या माया घराजवळ जाऊ आणि तिथे खूप जास्त धमाल करू, डान्स वगैरे खूपच जास्त करू ना.
हो एकदम कडक.
एकदम नंबर, एकच नंबर.
माझे माझे पाय जाम सुजलेले आहेत, माझ्या पायांना बाम लावून देता कोणी?
नक्कीच नक्कीच.
एवढा भारी वाटला, तीन दिवस चाललोय, मजा आली एकदम. आता अजून दिवस आता आता ढोलेतील तर एकदम भारी वाटेल एकदम. अजून
हा आहेत बेंड, ब्रास बँड आहेत, ब्रास बँड देखील आहेत, ब्रास बँड येते गो ना. आपल्या आता पालखी गडाच्या वरती जाईल देखील आई माऊलीच्या दर्शनासाठी, कारण की दोन तीन दिवस आपण पायी यात्रा करून आलो देखील आणि ज्यासाठी आलो ते आपल्याला थोड्याच वेळात क्षण लाभेल देखील. नक्कीच खूप जास्त धमाल. नक्कीच. जय I low, जय श्रीराम. आपले मामा मी पडलो तरी मी चालतोय. इकडे बघा सर्व आपले इकडे झाले तिथे जागेवर तिथे बसलेत देखील. आपले सर्व दादा देखील आहेत इथे, आपली पालखी वगैरे आहेत. आपल्या मित्रांची मैफिल बसले, तुम्हाला दाखवते बघा, आवाज येत असेल तुम्हाला. निघाले कारण्याला आई माऊली तुझे मानाची पालखी उबा चिखलावरी उभा रे राम. शंकरा शंकरा देवदा मल्हारी.
ए आवाज कमी करतो मधला बा मधला आवाज कमी कर.
तर आता जेवण करून घेऊया आपण. आपले दासमध्ये जेवायला बसले देखील इकडे. तर काय आता आमचं सर्वांचं जेवण झालं देखील, आपली पालखी आता निघाला आहे देखील इकडे बघा पाठीमागे. चला आता आपण नाचूया. तो काय आमच्या आता पालखी निघाला आहे देखील. चला आता जाऊया आई माऊलीचा उदो उदो. आपली पालखी आता निघाला आहे देखील. चाललो आहे आईच्या माहेर घराजवळ, कारण की आईच्या माहेर घराजवळ जाऊ देखील, दर्शन वगैरे घेऊ, डान्स वगैरे करू थोडासा आणि निघू आपल्या आईच्या खालाच्या डोंगरावर. तर आता आलो आई माऊलीच्या माहेर घराजवळ.
हा शंभर टक्के धमाल तर होणारच.
धमाल चालू आहे.
आता माझ्या घराजवळ खूप जास्त धमाल केली, खूप जास्त नाचलो देखील. आता चाललो एकविरायच्या दरबारामध्ये.